नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी मऊ सिल्कची आणि पैठणी बॉर्डर असलेली अशी साडी वेअर केली आहे. खूप छान असा डार्क ब्ल्यू कलर आहे आणि पूर्ण साडीवरती आपल्याला वर्क पाहायला मिळतंय आणि तुम्ही बॉर्डरही पाहू शकताय, छान अशी हेवी बॉर्डर दिलेली आहे, मरून कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरावरतीही छान असं वर्क दिलेलं आहे, पूर्ण पदर हा भरलेला आहे. इतकी सुंदर साडी, माझ्या मते ही एक काय म्हणू, कुठल्याही फंक्शनला सुटेबल अशी साडी आहे. ज्यांनाही लग्न अटेंड करायचंय किंवा पार्टीला जायचंय, रिसेप्शनला जायचंय, अशा सगळ्यांसाठीची ही साडी आहे. दिसायला तितकीच सुंदर आणि वेअर करायला तितकीच लाईटवेट अशी साडी आहे. इतकी सुंदर साडी, या साडीची किंमत जरी 3400 असली तरी आता लग्न सराई 50% ऑफच्या ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 1700ला मिळणार आहे आणि विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला, यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याच्यावरती आपण पाहू शकतो की सुंदर असं वर्क दिलेलं आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन कलरची बॉर्डर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ग्रीन कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की कॉन्ट्रास्टमध्ये ब्ल्यू कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मरून कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो राणी कलरची बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा blue colour, sky blue colour आणि त्याला पण आपण पाहू शकतोय की मजेंटा कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे सुंदर असा पर्पल कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की ग्रीन कलरची बॉर्डर आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या बँगलोर सिल्क, मँगलोर सिल्क, बनारसी किंवा पैठणी साड्या अशा अवेलेबल आहेत आणि तुमच्या बजेट वाईज अवेलेबल आहेत आणि तुम्हाला जे काही फॅब्रिक पाहिजे तर त्या फॅब्रिक आणि कलरमध्ये अवेलेबल आहेत. आणि ऑलमोस्ट सगळ्या काठपदराच्या साड्यांवरती 50% ऑफची ऑफर चालू आहे, लग्न सराई आहे त्याच्यामुळे. तेव्हा नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी, बायकोसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.